नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नव्या व्हिडिओमध्ये. तर आपला व्हिडिओ यायला आहे आता करेक्ट तीन महिन्यानंतर. आणि का बरं आला नव्हता तर ह्याचे रिझन लय काय काय होते ते मी पुढे चालून सांगेन तुम्हाला काय काय होते ते. आणि आजचा ब्लॉग आपला लय भारी होणार आहे. थंबनेलवरून कळालंच असेल आपण चाललो पुण्याला. तर आपली बस किती वाजताची आहे, ट्रॅव्हल्स किती वाजताची आहे मला काहीच माहीत नाही. जेव्हा तिकीट येईल मला व्हॉट्सअपला तेव्हाच मला कळेल, तर मी तुम्हाला सांगेन जसं येईल तसं. हां, तर चला जाऊ पुण्याला, बहुत काय काय होते, कशासाठी चाललो ते पण तुम्हाला कळेल. राहा व्हिडिओमध्ये कंटिन्यू. मित्रांनो, पूर्ण पावसात भिजून मी आहे का इथं आलेला आहे ट्रॅव्हल्स पॉईंटला. तर इकडं समोर आपली ट्रॅव्हल्स आहे. तर त्याला अजून टाईम आहे, मला साडेनऊचा टाईम दिला होता, पावसामुळे मी लवकर आलो. इकडं पप्पा आले ते सोडायला सोबत. हा, तर बघूत आता जाऊ. पाऊस तर लय मोठा आहे, वरून गाडी शिफ्ट करायची आहे मला एक स्कूटर. बघूत काय काय होते, तुम्हाला पण दाखव. पाऊस बघा कसला मोठा आहे इकडं लातूरला, हे बघा सगळं पाणी पाणी आहे सगळीकडं. नो का ही गाडी आपल्याला आहे का पुण्याला न्यायची आहे. गाडीला बघून ओळखा कुणाची गाडी आहे हो का.
तुम्ही इकडे या, तुम्ही स्टँड लावा, मी उचलतो.
तर मित्रांनो फायनली आलेला आहे ट्रॅव्हल्समध्ये. तर हो का ही आहे सीट, एकटा सिंगल सीट. तर जाऊत पुण्याला. पाऊस तर बघा बाहेर नुसता मोठा पाऊस चालू आहे. काय काय होतंय की बाबा आता सकाळी मला गाडी काढायची आहे, गाडी काढून स्वारगेटवरून अजून एक आठ किलोमीटर पुढे जायचं आहे. बॅग इथं वर टाकलेली आहे मी, हो का इथं वर बॅग, इथे एक चादर दिली आहे. ए सी तर काय चालू नाही अजून काय. तर एकदम असे कंजेस्टेड वाटायले ट्रॅव्हल्स, म्हणजे बघा ना एवढाच सिटिंग मतलब म्हणजे झोपायचा एरिया एवढाच, आणि तिथं ते एक बॅग ठेवली, ते कधी बी पडू शकते. हे बघा हो का फार डोकं माझं आदळ. फायनली पुण्यात आलेले आहो मित्रांनो आपण. अजून एक अर्धा तास लागेल मला जायला. मित्रांनो सकाळी सकाळी स्कूटी घेऊन मी निघालेला आहे. तर आपल्याला घ्यायला जे जे येईल तर त्यांचीच वाट बघत थांबलो इथं मेन चौकात स्वारगेटच्या. हा तर असं काही वातावरण आहे पुण्यात पावसाचं पूर्ण हो का. आणि मी इथं थांबलो स्कूटी घेऊन. तर मित्रांनो फायनली आपण पोहोचलेलो आहोत. तर हो का गाडीवर आम्ही दोघं आता हा, आता कुठं चाललो आपण?
आता हिरवळ बघायला सकाळ.
हा, ते बघा ना, अशी हिरवळ झालेली आहे सगळीकडं.
बघा हे बघा, झाड बघा छान छान.
असे झाड बघायला चाललो आम्ही. तर पुण्याला कशासाठी आला होते तुम्हाला कळल, जरा थांबा, दम काढा. होय, जरा मोठा काय तर होणार आहे, कळल तुम्हाला.
रुको जरा, सबर करो. जिंदगीत पहिल्यांदा असा शॉट.
जिंदगीमध्ये पहिल्यांदा झालेला असा अचानक भयानक काय कुटाणा ती तुम्हाला सांगतो. मित्रांनो, आलेलो आहो फायनली. तर आता जरा झोपतो आणि नंतर उठतो आणि नंतर काय, नंतर काही नाही, तुम्हाला सांगतो जसं आहे तसं. व्हिडिओ आता पडेल आपली कंटिन्यू, तीन महिन्यानंतर व्हिडिओ पडेल, त्याच्यामुळे चला बाय बाय.